चल माय बाई, करतो बाई भरो भरो. काय बाई निरा खातच राहतात बाई. आता नाश्ता झाला नाही एवढा मोठा पोटभर. माय बाई गंजभर शेवया केलत्या ना, ते खाल्ल्या बाई, लागले भुका. कमाल आहे बाई, कायच्या भुका लागतात. मग आता करू करू रेमपूट पडून राहिलं बाई, खाणं तर दूरच दूर. म्हणते भूकही लागून नाही राहिले जशी निरा. असं वाटते मुटकून अंग टाकावं, जते दिसलं तर त्यासाठी अंगच टाकावं. काय बाई, अजून तर माझे दोनच दिवस झाले. चल माय करतो स्वयंपाक. भर गरमी भल कशी होती बाई, अतून निरासारखं तीर ऊन येते बाई या स्वयंपाक खोलीत. चल माय चूल बी इजली माई. काय व मका करून ठेवतो म्हणलं तर म्हणे नाही, नाश्त्याच्या टाइमला स्वयंपाक करतं का, शिया होते, थंडा होते, डंक होते. हो जशी 80 वर्षाची म्हातारीच आहे, तिला चावत नाही, गरम गरम पाहिजे. काय माय चल बाई व, काय करणार फायदा नाही, शेवटी करावंच लागते. चल माय भाजीले गोबी आहे बाई, गोबीची भाजी करतो आणि लगे पोया करतो. आता वरण भात काही लावत नाही. आता एवढ्या ताटभर शेवया खाल्ल्यावर काय भुका लागते तर लागत बाई. आता लेकरं काय सांगा माय भात खातीन तर नाही हो माय, लेकरं खात असतील भात गीत टाकतो बाई हो, रांधून ठेवतो जाय तिकडे बापा. खासान तर खा, नाही तर संध्याकाळी फोडणीचा केला जाते. नाही तर उपट ती बाई नाही माय सासूच म्हणीन लेकरं आली नाही भातच नाही रांधला आणि लेकराला भात पाहिजे होता आणि भातच नाही केला का आले माय. देतो टाकून एकदा वरण भाताचं कुकर देतो लावून, त्या कुकराला माती लावा लागेल माय, चुलीवर भल कसा काळा होते. चाल बाई उचतो माय. माय बाई वो सांगू माय, ते साजरे तांदूळ तर सरेल आहेत हो माय, ध्यानही नाही माय. कंट्रोलचे तांदूळ टाकले तर माय ना हे बाई दांगडो करावं म्हणीन, मला कंट्रोलच्या तांदूळ असाच भात केला म्हणीन. माय माय ते साजरे आणले होते बाई किलोभर तांदूळ, ते झाले बाई हो. जाऊ दे, नंदई थोडी हात आले, ननद बाईले तेवढं समजतेच की आता आम्ही काही बाई एवढे महागाचे तांदूळ घरी खात नाही माय, कंट्रोलाचेच खातो. तेच राहतो मग, काही घर नाही याच्यात नाही वाटते मला वाटते पुडक्यातच आहेत बाई, ते पुडकं आणायला लागेल बाई. मला रामाच्या बाबाला म्हणा लागेल बाई, बाबा या महिन्याच्या कंट्रोलात काही आलं नाही, तांदूळ आले की नाही आले तर विचारायला लावा लागेल बाई, आम्हाला भेटलेच नाही. माय बाई हो चुलीत तर इरजण पडलो, कुठे चालले माय हिंडायले, ते चूल विजली ना माय बाई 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 बाई, स्वयंपाकाचा अजून पत्ताच नाही का? सुषमा बाई स्वयंपाकच करायला आलती मी, धुणं धुतलं आणि ते बा चुलीच इजली माय. आता ते कसं चुलीवर ठेवायला काही लोत तर नाही बी लाकडं काही पुरे नाही सरकोले, म्हणलं जाऊ दे उगाच जळतात नाही, काय चूल पेटायला उशीर लागते. तसं बी सकून लय नाश्ता फुल व्हायला आहे ना, तर म्हणलं जर वजनच करतो स्वयंपाक. माय बाई म्हणजे काका मला का वचक न देतं की काय की सकाळून नाश्ता केला तर दहीपारून जेवायला लागत नाही. आणि नाश्ता कोणता माय असा कचोरी समोसा आणले होते माय, शेवया तर आणल्या माय, त्याच्यातही पुरं पाठा दूध नव्हतं. हा आणि नाश्ता केला नाश्ता केला पिलेट पिलेट भर शेवगी नाही खाल्ली माय बाई, झालं का माय बाई? व खरंच व कमाल हो माय, माई माय म्हणते ते बरोबर आहे व, तुला दया रांद्याचं लस दुखणं आहे व माय बाई, करणं उरावर बसते खरंच व, धन्य हो माय बाई. म्हणजे तू का म्हणणं आहे ते शेवया रांधल्या झाला नाश्ता घ्या बघून. <laughs> नाही व माय सुषमा बाई, तुम्ही बी काही माय मजाक करता. नाही माय बाई, माय तसं नाही म्हटलं, मला म्हणणं होतं जसं म्हटलं आता नाश्ता झाला तर म्हटलं स्वयंपाक आरामशीर करतो, धकते मग जसं भूकही लागते तर करतो ना. आता पहिले लेकरासाठी भात तर लावतो, वरण भात पट्टे भात खात असतील ना लेकरं तुमच्या, वरण भात आणि लागे आपल्याला भाजी पोळी करतो, गोबी आहे म्हणलं घरी, गोबीची भाजी करतो आणि पोळ्या करतो.
हो, मला लेकराले भात भात आणि वरण पाहिजेच. हो, आणि लवकर करा बाई, किती उशीर लावता हो माय बाई. मी आता म्हणलं माय जातो आणि जेवतो आणि जसं कांग टाकतो. अजून तुमच्या तर चुलीला जण पडलं केदाय चूल पेटीन माय बाई. कमाल माय, 12 आणि 12 वाजून गेले ना. धन्य व माय म्हाताऱ्या बापाची, 12 वाजले तरी भाकर भेटत नाही. याच्यासाठी माय बाई एवढा दांगडो आयुष्यभर राब राब राबले व कशासाठी तर वेळेवर भाकर भेटीन. सुना आहेत दोन दोन सुना असून काय कामाची गोट हो. ते मोठी तर माय बाई गोष्टच घेत नाही, तिला तर वाटते की जे ते तिच्या बापाच्याच घरचं आहे की काय जसं. हा, आणि तुम्हाला माय एवढं मा बापाचं वावर खाता, हा एवढा पीक होते त्याच्यात आणि तिला वक्तावर भाकर बी देणं होत नाही का तुमच्याच्यानं? माय बाई, सुषमाबाई काही बी काय माय, माय वावराचं काय वचक नाही देता माय आम्हाला. भाकरीची काय गोट माय बी, आता सकून मामाने जी जी ना बी शेवया खाल्ल्या ना, तसा बी आमचा दैपारचा टाइम 12:30 1 वाजता जेवतो आम्ही. आता पाहू, आता कोणी असलं पाहुणे रावणे तर जरासा इकडे तिकडे उशीर होते जरासा, म्हणून माय तर आम्ही 12 12:30ला जेवतोच नाही बाई. वावराचं काय माय वचक नाही देता माहितीये का? 2 एकरानं काय लय होते का? मग होत नाही काही तर घेऊन काय बसले? हा, 2 एकरात काही होत नाही, काय होत नाही? एवढा धडाल सोयाबीन होऊन राहिलं मस्त लागे साजरा, त्याच्यात हरभरा पेरला, किती हरभरा झाले हो? हा, दिला का मा बाबाला काही हिशोब? मा बाबा विचारत नाही तर म्हणून काय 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 तुम्हाला काय वाटते, झाले का तुम्ही राजोटे? हा, 2 एकरचं वावर खाऊन राहिले म्हणलं माझ्या बाबाचं, आणि त्याला वावराने धाडता काही सरमा लागतात की नाही लागत तुम्हाला? बाई मला हिच्या काही नादी लागायला पुरत नाही बाई, हे तर तीच उभ्या उभ्या भांडण पेटवायची होय. जाऊ दे बाई, बकलू दे किती बकलते तर आपल्याला काही म्हणायला पुरत नाही. उद्या हा माणूसच म्हणेन तू काले बसली मा बहीणच्या तोंड तोंडी लागत कुठे बसतं माय. ह्या बाय जानकी, तुला 8 दिवस काढणं आहेत, मुकाट्यानं काढ हे नाही तर तुही रवानगी होऊन जाईन. कुठे बापाच्या डोक्याला टेन्शन देतो. लोक बाया चालल्या रसायले, हा उन्हाळ्यात मायबापाच्या घरी ना आपल्याला जा लागेल तमाशे करून, त्याच्यापेक्षा मुकी राय माय बाई. तुला काही बोलणे ऐकले ना अंगाला छिद्र नाही पडत. बकलू दे बाई किती बकलते तर. <laughs> बाई बातच करतो मी, काय उशीर नाही. बाय आल्या त्या दिवसपासून विचारतो म्हणलं ते तुमच्या जवळची ते गुलाबी रंगाची साडी केवढ्याची आहे हो? लय साजरी आहे, काही घेतली? मला लय आवडली ते. मला साड्या गिळ्यावर नजरा नको टाकत जो बाई, मला नाही पटत. हा, तशा माझ्या साड्या असतातच लय साजऱ्या, कोणाला बी आवडतात. <laughs> मा गावात तर कोणालाही कपडे घ्यायचे असत ना, माझ घरी येते सगळेजण. सुषमा चालतो, सुषमा बाई चला तुम्ही. मग मला नेल्याशिवाय तर नवरीचा कपडा होत नाही माझ्या गावातला. अजून काय विचारतो? मला चाईसच लय साजरी आहे ना. हो, दुकानदाराला मी बरोबर सांगतो आणि बरोबर मागतो, मला दाखवतात मी दुकानदार बराबर. मग ते हुशार बाई वैयक्तात ना. हा, दुकानदार हलत्या हलत्याला तर येऊ शकतात. मी गेली की मला बरोबर दाखवतात. हो, मला गावात मधले एक बाई मला सोडून साडी घेत नाही. मग आमच्या गावात येतात साड्या केले, पहिल्यांदा मलेच बोलायला येतात बाया. सुषमा चाल तू, तू चैस लय साजरी आहे, तुला साडीतलं लय कळते. हो, आणि किती मी घेऊन देऊ ना तरी बी दिले माझ्या अंगावरची साडी आवडते. हो, माझ्याजवळच्या साड्या समदेला आवडतात, तुम्ही काय कोणाला बी आवडतात. बरं माय बाई, वळलं आमचं पाणी कुकडच्या कुकडे. आता सुषमाबाई चढल्या हरभऱ्यावर, मी त्यातलं आणतो माय बाई तुरीची डाळ काढून. हरभऱ्याच्या डाळीचं वरण होत नाही ना, वरण शेवटी मला तुरीच्या डाळीचंच टाका लागेल. लेकरायला वरण भाताचा कुकर लावतो. सुषमाबाई झाल्या आता फुल आमच्या. मग आता म्हणलं पेटवतात का उभ्या उभ्या भांडण.
मा काय चुकलं माय बाई मंदा? कायच बरोबर असते तुमचं. काय चुकलं काय चुकलं का हो? तुम्हाला की डोकं नाही का हो? कुठेही आले की नुसतं पागलसारखं ते बसलं कामं करत. तुम्हाला सगळी बिमारी आहे का काही कामं करायची? हा, इथे पाहुणी ना तुम्ही माझ्याकडे तर मग खूप तुमचं म्हणजे हे होत होतं, काहीच नाही केलं. आता माझ्या इथं तुम्ही पाहुणी ना आणि इथं नंदीच्या इथे येऊन तुम्हाला खूप साथातीच बळ आलं कामं करायला. काय काय कामं करून देऊन राहिले तिचे. तुम्हाला काही स्वतःची किंमत ठरवता येत नाही का? म्हणजे सगळे तुम्हाला प्रेस्टीज राहता येत नाही का थोडंसं मानापानानं? हा, नंदेच्या इथून भांडे काय घासता, कामं काय करून राहिले तिचे, ते काय कामं करून देऊन राहिले?
अहो माय ह्यात सांग व. आणि तो घरीच कोणते काम नाहीत केले हो माय बाई. तो घरी तर केले माय, पण आता बाई तो घरी आहेत त्या साऱ्या मशीना माय बाई न्यारा न्यारा. आम्हाला बाई असं वाटते बाई आपलं काही बाप जन्मे पाहिल्या नाही, बिघडलं बघडलं तर काय करा. आता अति बी मी अशा बाईच्या घरी पहिले दोन रोज धुतले बाई त्या मशीनीत कपडे, आता मी हातानच धुतो. मी म्हणलं मला नाही येत बाई त्या मशीनीत लावता, त्याच्यापेक्षा हातात फरफर धुता येतात. अति करतो बाई मी मग त्या चालले घरी करतो ना माय. आता काय ननदचं घर आहे मग काय जरा का बसाच लागते का हातावर हात देऊन का साजरं लागते मग त्या एकटा काय काय करते ना आपण इतके समजा घरी जमा झालो तर मग ती एकली बाई काय करी, केलं समजा मिळून तर काय हलकं भारी होती.
तुमचं नाही होत की हलकं बरे, पण मला तुम्ही करता तर मला पण करावं लागते ना. कालच म्हटलं मी नेल आर्ट करून घेतलं होतं, मॅनिक्युअर केलं होतं हाताचं. तुम्हाला काय करणार आहे त्यातलं? सध्या प्लकिंग नाही करत कधी अडाणी, आणि तुम्हाला नाही समजत. पण माझं माझं नुकसान होते ना, मला घासावं लागले ना भांडे, माझं सगळं नेल पॉलिश चालली गेली. म्हटलं तुम्हाला की डोकं आहे का? कशाला उड्या मारत राहता विनाकारण कोणाचे पुढे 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 करणं? हलकटपणा तुमच्या अंगातच आहे, पण माझं नुकसान होते ना त्याच्यात.
अय माय मा तुले भांडे घासायला लागले, तुले म्हणलं होतं की नाही राहू दे, ह्या ते दोन धुना धुतो, आता ते बाईच्या चादरा दिल्या धुवून. त्यामुळे मशीनीत धुतो, मी आणलं नाही हातानं भात धुतो. तर काय व चादरा काय माय किती महागाच्या होत्या माय, नाही आपटा लागली ना घासा लागलं काहीतरी घासघूस करून वाहू घातली. तुले म्हटलं ना माय मी तेवढ्या चादरा देतो त्या बाईच्या धुवून साजऱ्या अन लागे मग मी भांडे घासतो. सतुबाई तर आलत्या हो तुले नाही म्हणत, मग तरी ते जास्त घासले माय. मग आता मला काय बोलतो माय, तो नकाशी नखपालीच निघाली तर आणि त्यात कोणती मोठी गोट आहे माय, अशी कुप्पी संग तर देणं लावून अजून नखपालीची शिशी नाही का तो संग लाव ना.
अरे देवा, अडाणीपणाचा कहर आहे खरंच ना. माणसाने एवढे अडाणी राहू नये की काहीच करत नाही. अरे बापा, पार्लरमध्ये नेल आर्ट केलं होतं मी, कधी पाहिला का बाप जन्मात? कायच करणार आहे तुम्हाला? जाऊ दे तिकडे, तुमच्यासोबत बोलायला पुरत नाही, त्याच्यापेक्षा मला चाललं जायला पुरते. आणि म्हटलं जास्त पुढे पुढे करू नका, मग फार तुम्हाला मोठेपणा घ्यायची सवय आहे. मोठ्या वहिनी खूप चांगली आहे, मीना वहिनी खूप चांगली आहे तेवढं म्हणतात तुम्हाला आणि तुम्हाला चढून देतात आणि तुम्ही बसता त्याच्या घरी भांडे घासत. की स्वतःचा जर मान ठेवा, भावजाई या भावजाईसारख्या राहा जरा. कोण सांगितलं तुम्हाला नंदीच्या इथून कामं करायला लागतात? गेला तो जमाना. पहिल्या काळात भावजाई ननदच्या घरी येऊन काम करायची, आता ननदला भावजाईच्या घरी जाऊन काम करायला लागते. दुनिया बदलली म्हटलं, काळानुसार बदला तुम्ही.
आता माय बाई <laughs> म्हणदा काही बी माय, ननदच्या घरी येऊन का बसतो काय? साजरं लागते का माय भाऊजाई? आपण आपलं नातं लहान राहते आणि त्याच्या घरी येऊन आपण का त्याला का ताट वळून मागतो काय माय? त्या आपल्या घरी आल्या तरी बी आपल्याला त्याच्या हातात द्यावं लागते ना. आपण त्याच्या घरी आलो दोन रोजासाठी तरी बी आपल्याला करावं लागते आणि त्याचं नातं उच्च.
खरंच ना, कमाल आहे तुमची. ठसठसून अडाणीपणा भरलेला आहे तुमच्यात आणि त्याचाच फायदा घेतात त्या दोघी बहिणी. आणि काही नाही, मीना खूप चांगली आहे, मीना खूप चांगली आहे. काही चांगली गिंगली नाही, अडाणी आहे, दुसरं काय आहे मूर्ख. तर द्या फालतू उद्या उगा तू म्हणसाल की अशीच बोलली तशीच बोलली, मग फालतू म्हणता मंदा बोलते मंदा बोलते. मला काही करायला लागत नाही, जा करा काही जा. भांडे काय मी तर म्हणतो त्या आशाचे पायी दाबून द्या ना जरा, जा डोकं गिकं चिपून द्या चांगलं.
अव माय, काही बी कोण बोलतं वा. आणि पाय तसंच म्हणशील ना, तू नव्हती आली, तू याच्या आंधीला रोजी मा डोकसं भलकसं दुखी तर म्हणलं सतोबाईनं सत्ता मा डोक्षले बाम लावली. म्हटलं डोकसं अर्धा घंटा तर मा डोकसंच दाबलं अशी. मग त्या पाहतात काय? त्या म्हणतात का की भाऊजाईचं डोकसं आम्ही कोण दाबा? हा सतुबाई लहान आहेत काय? किती मोठ्या आहेत म्हटलं मापेक्षा. तरी म्हणलं मा डोकसं किती वेळ दाबलं ते ना, म्या नाही नाही म्हटलं तरी बी दाबलं. मग त्या आपल्याला अंतर देतात काय? मग आपण काय उगा असंच हे करायचं?
तुमचं डोकं दाबलं नाही तर माझं दिलं असतं का दाबून कधी? सतुबाई तर खूपच, सतुबाई तर म्हणतात की मंदानी मी नाटकच करते, एवढी मी आजारी होती, माझ्या घरी 3 दिवस झोपेल राहिली, तर माझं दिलं का कधी डोकं दाबून? तुमचं बरं दिलं हो. माय मी म्हणते ना आता मी सतुबाईला हा की मोठी भाऊजीच प्यारी आहे का, तिचं नाही का डोकं दाबून दिलं जाते. आणि मी 3 दिवस झोपलेली होती, पाणी सुद्धा पिली नाही म्हटलं, एवढी सिरियस तब्येत झाली होती माझी, माहित नाही का तुम्हाला माझ्या घरी? तर दिलं का माझं डोकं दाबून का डोक्याला बांब लावून? पाणी सुद्धा धकत होतं का मला?
नाही माय, पाणी नाही धकलं, पण काजू बदाम धकले माय बाई.
काय म्हटलं?
म्या काय नाही म्हटलं माय बाई. म्या असं म्हटलं की तू बस आता हातात ते नखपालीची कुप्पी संग लावतो, नाही तर अशा बैले माग त्याच्या जोडीत आहेत माय बाई, लय मोठ्या कुप्प्या आहेत त्याच्या जो नखपालीचे लाव माय, तुला आवड आहे त्याची. मला तर काही हरेक हरेक नाही. मला तर त्या बाई म्हणत त्या त्या कोणी याच्या या बिल्डिंग येतच पार्लर आहे तर ते चला म्हणत वहिनी पार्लरात. मग मला तर काही हरीक नाही बाई, मा घरच्या माणसाला पटतही नाही, काले उगाच सांगू. म्हणून मी गेले नाही. तर आशा बहीण तर किती नांदा लावला मले, चला वहिनी साजरे केस कापून देते, ते अमकं करून देते, ढमकं करून देते. म्हटलं माय मला यातलं काही कळतही नाही आणि मी काही करतही नाही. म्हटलं माय जशी आव तशी हाव म्हटलं, येडी गबाळी.
तुम्हाला कायच करणार आहे? कुठे इथेच आहे का आशाच्या? पहा तुम्हाला म्हटलं, मला म्हटलं का? अशा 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 भेदभाव करतात त्या दोघी बहिणी, तुम्हाला चोपडतात, मला म्हटलं का? हा मला म्हटलं का आशाने की चला वहिनी पार्लरला का काही? तुम्ही येत ना तर तुम्हाला म्हणतात, मी येते तर मला म्हणत नाहीत.
अहो मग जाणं ह्या बाय या बिल्डिंगीतच आहे म्हणतात, मला माहित नाही हो बाय कुठे आहे तर. श्रावणीला घेऊन जाणं नाही तर मग तुझ्या तर घरी काय माहित आहे का जाणं करणं. तू जात बाय करतं, मी काही करत नाही बाई. आमच्या गावात पटतीन म्हणजे नावं ठेवतात बाई, व साजरं नाही वाटत. आपलं कसं बाई आता पहिल्यापासून जसं आहे तसं आहे.
आता साजरा नाही वाटत आता. पहिल्यापासून आपण हेंबाळ्यासारखं राहिलो ना, आता उगाच हे करणं नाही तर म्हणत नाही अशा बाई वहिनी चला असं करू तसं करू. म्हटलं काही नाही माय बाई, राहू द्या जशी आव तशी. तू जा ना माय, तू जात तर जा ना मग.
मी नाही जात, मी तर मुंबईला किती महागाच्या पार्लरमध्ये जात असते. आता मी इकडे यासाठी फेशियल करून आले. काही ग्लो दिसते का माझ्या चेहऱ्यावरती? हाताचं तर बाई गेलं सगळं, 450 रुपये गेले माझ्या पाण्यात.
माय 450 रुपयाची नखपालीस लावली का मंदा. माय बाई म्हणून अशी काय कामाची वा, पाण्यात हात नाही घातला तर निघून गेली. माय आम्ही 10 रुपयाची जवळजवळची नखपालीची कुप्पी घेतो म्हणलं, 10 दिवस हाताची निघत नाही म्हणलं. निघाल्यावर बी लाल लाल डाग राहतात म्हटलं नखाले, अशी चिटकते ते लाल जरत नखपालीची कुप्पी घेते माई पिंकी, लय साजरी दिसते. बोटाला लावल्या लावल्या अशी दुरूनच उठून दिसते नकाले नखपालीस लावल्या म्हणून नाक हातातले तसं लय साजरी दिसते. पायाचे बी हा बोटाला लावतो आम्ही. अशी कोणती लावते माय 450 रुपयाची जी एक खेप भांडे घासल्याने निघून गेलं. काय कामाचं बस तुला फसवलं बाई व. फसवलं तुले, उगाच पैसे लुबाडले तुझ्याजवळचे. म्हणशील तर मी आपल्या गावात जवरी येते की नाही केसाईवर फुग्यावाला, त्याच्या जोड बी लय असते, केसाईची फुगी असतात लगे जवऱ्याचे सामान असते. अशा साजऱ्या नखपालीच्या कुप्प्या आणते म्हणा 10 रुपयाची देते. हो लाईनी तर 5 रुपयाची असते, 5 रुपयाची घ्यायची तर 5 रुपयाची घेतो नाही 10 रुपयाची घेतो. तू लय खेप लावतो तर मोठी येते 10 रुपयाची. अहो एक खेप लावशील तर तुला सांगितलं ना लय दिवस राहते हाताले.
अरे देवा, खरं ना या मीनाला कोणी सुधरवू शकत नाही. तुम्हीच लावा ते जवऱ्याजवळची नखपालीस. मला मॅनिक्युअरली ना 10 रुपयाची जवऱ्याजवळची नखपालीस बरोबरी करून टाकली. बापरे, इले काही समजून सांगेलच पुरत नाही.
बाबा बाय. हा बाबू जय बाल आहे. बाबू आपण खेळते का दोघं दोघं? मी दीदी आहे ना तुझी, ये आपण दोघं दोघं खेळू बॉल बॉल. अण्णा बाय बाय. हा बरं बरं राहू दे, तू तुझ्या हातातच राहू दे. ये आपण आधी बसते का? दीदी दीदी बॉल बॉल बॉल. हा बाबू जर मस्त बॉल आहे, कलरफुल. बाबू तुला मी फिरून दाखवू का तो? हा हा दीदी बा हा बा हा. दे बाबू मी फिरवतो. हा तू पाय. हा पाय कसं फिरते, कसं फिरते रे गोल गोल. मज्जा. हब्बा फिरते, बॉल फिरते. तू फिरवता का? घे हातात. मी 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 दीदी मी बा मी बा. हा बाबू बी फिरवते बा. दादा पाय ना आम्ही कसं बॉल खेळून जायचो ना जगन्नाथ दादा आला. दादा दादा बा बा
हे बॅ बॅ करते बे तत्तर भंगाने सारखा बोलता बी येत नाही. दाखवा तू बॉल.
बा बा दादा बा.
हट ऐ दाखव इकडे, कुठे तुला फिरत आहे तेव्हा. ये कॉल तिथं फुटबॉल सारखा उडवतो याले.
काऊन रे जगन्नाथ दादा, आमचं बॉल कोण फेकून देतं?
अय पट्टे पाहायचा आता कसा जाते बॉल.
जगन्नाथ दादा तू तू बॉल खेळू नको गड्या, तू फोडून टाकशील बा. बाबूच आहे ना तो, तू नको खेळू ना, हळूहळू खेळा लागते ना त्याले.
हटना बा बाजूले. तो तर भंगाण्याले काय समजते, बाबा करत राहते. बॉल तर म्हणता येत नाही लेकाले, चालला मोठा बॉल खेळणारा. काय का चाललं, फुटबॉल मारतो तो मी. <laughs> पा कसा गेला.
बाबा, बाबा.
ऐक, चल टाकल्या.
दादा, त्याला कोण तसं करतो? तू लहान आहे ना. दादा.
ए बेनिया, चपटिया, ए, टपरिया, हा करे मग मस्त चॉकलेट खाल्लं. हा, मला कोणी दिलं रे? हा.
जगना दादा, तू त्याला तसं नको करू, तू लहान आहे ना बडा. बाबू, इकडे ये माझ्याकडे.
होय तिकडे.
काय झालं बाई? काय झालं बाबू, काऊन रडता?
अरे ते मम्मी आली.
मम्मी, दादा मारते.
<laughs> काऊन हो जगन? हा, आमचा बाबू लहान आहे ना, काऊन त्याला त्रास देता? दादा कोण मारते बा? दादा मारत नाही, दादा खेळते बाबू सोबत. बॉल दिलता ना तुम्हाला खेळायला? बॉल खेळा ना.
बा बा दादा बा.
मामी, यानं बॉल फोडून टाकला, कुकडे टाकला काय माहित, कुकडे तरी टाकला या दोघांनाच बॉल. मी चाललो बाहेर खेळायला.
जगना दादा, खोटं बोलू नको. मामी, या जगना दादानच बॉल फेकला.
काय हो जगन, हा खेळायला होता हो, मस्त गुत्त ते बॉलात तो मा धंदा होते बाईन तो खेळून राहिले ते दोघ जण मस्त. बरं जाऊ द्या. हे बा जगन, दुकानातून एक बॉल आणून द्या बरं. हा, मग गुत्ते तो कसाही बॉलात. माय बाई, काय तो जिबीला हाड आहे का हो जरासं? हा, म्हणजे मा पोरानं बॉल काय खेळला होता पोराचा, तो बॉल फुटला तर काय बॉल भरून मागून राहिली का तू त्याने? हा माय बाई, माणसाला माणसं लागले का ते? लेकरानं बॉल खेळला आणि फुटला तर पोराचा बॉल गेला कुकडे, तर लागे मा पोराला दुकानातून विकत आणायला लावून राहिली, भरून मागून राहिली बॉल. हा माय बाई वो कमाल हो माय कमाल, मा पोरातून बॉल भरून घेऊन राहिली तर विकत आणायला लावतो दुकानातून. ओ बाई बाई बाई, माय कशा हो, मी का त्याच्या भरून थोडी मागून राहिली. माय त्याला म्हटलं फक्त दुकानातून आणून द्या, म्हणजे हा बाबू राहते मग बॉलात गुत्ते खेळण्यात तो मा धंदा होते. मग माय मी का ते जगनले आणायला लावून राहिली, मी फक्त आणून द्या म्हणून राहिली, पैसे तुम्हीच देतो ना माय. कशा हो बाई, तुम्ही जरा तुफानच घेता बाई निरा. अय बस झालं, तो सारख्या लय सत्तावून पाहिल्या, लय सल्लावर आहेस व. हा माय बाई, माझ्या लेकरानं बॉल खेळला नाही तुला की बॉल भरून मागून राहिली माय. खरंच व माय बाई, खरं ना आयुष्य गेलं मा बापाचं इस्टेट कमावता कमावता, आणि त्याच्या नाताचा एका बॉलावर उजागरी नाही राहिली. हा सारखा तुझ्यासाठी आहे का हो, आमच्यासाठी काहीच नाही का हो? हा मालकानं बॉल काय खेळला तर बॉल भरून मागून राहिली. मालेकरायचे तसे असे तर हजार हजाराचे बॉल पडेल आहे, शेजारी पाजारी घेऊन जातात, पण मी हो नाही म्हणत कोणाला ते तुम्ही खेळाले. हा असं भरून नाही मागितलं माय आज लोक बॉल. माय बाई खरंच व संस्काराची कमी असते. पाय बापाच्या घरात काही पाहिलं नाही, भिक्कार चोटाची आहेस नंग चोटाची. हा ती येऊन मोठ्या राजोटा दाखवून राहिली. एक बॉल काय गेला तर लगे मापल्या का भरून घेऊन राहिली. तो बापाच्या घरून आणला होता का तो? माय बाई बाई, हे बा देवाची शपथ ना जगन सांगा ना. हा जगन ना, तुम्हाला का भरून मागितला का बॉल? मी काय म्हटलं फक्त की बॉल तुम्ही खेळले, फेकला कुकडे का फुटला तर फक्त दुकानातून एक बॉल आणून द्या, म्हणजे हा गुत्ते, हा गुतला की मग धंदा होते, असंच म्हटलं ना जगन. मी सांग ना तुमच्या आईले. हा बाई सांग ना बाई.
मला नाही माहित बापा, मी चाललो.
माय बाई, आता तुला खोट्यात खोटे हातात पडली तर लगे माले काले हे करता का? आ त्याच्यावर राग खायचं काय? मग लेकराला खोटं बोलायला होता का? तू असशील सात बापाची सात खोटी, मालेकर नाही, मालेकर खोटं नाही बोलत काही. येऊ देव संध्याकाळी आता त्या जलारामले दाखवतो त्याले बी. हा तू लहान झाली, तू मालेकरानं बॉल नाही फोडलात लगे भरून मागून राहिली. माय बाई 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 बाई, आता तो लोच झाला ना बाई, माणसाला माणसं लागले जसे तरी ना.
मम्मी, तुला नाही माहित मम्मी.
हा तू मुकी नाही बाई, काही नाही, काय करणार आहे? तिच्या का बापाच्या घरचा आणून खाऊ घालते का आपल्याला? मोठे राग खायचे मा लेकरावर, उलुली लेकराला लहान त्रास देऊन राहिली हो. हा खेळा मा लेकरू बॉल गेलो असेल, खेळला असेल, त्याला भरून मागतं का त्याला तू? बाई पोरगी पाहिजे किती धाकी पडली. बाई बाई, हे बा मालेकाची शपथ, मालेकाची शपथ, मी आता जगनले बॉल भरून नाही मागितला बाई. मी कायले भरून मागणार माहिती? ते लेकरू हे लेकरू, बॉल शेवटी खेळायचीच वस्तू आहे. खेळलं असेल, फिटलं असेल, कुठे गेलं असेल बाई. मी का ते का भरून मागणार आहो का? मी फक्त त्याला असं म्हणलं की मला दुकानातून एक आणून द्या, म्हणजे हा गुत्ते त्याच्यात खेळणं खेळत राहिला की बाई बाई हे बा बाई सांग ना व, सांग ना माय, म्या का बॉल भरून मागितला का माय जगनले? माय माय बाई असं नका म्हणू ना बाई, असं तुफान नका घेऊ माय माल्यावर. येऊ दे आता त्याला संध्याकाळी दाखवतो तुला जशी गंमत. चाल बाई, हिच्या काका बापाच्या करून आणून खाऊ घालून राहिली आपल्याला. लहान कालपासून 70 आला तिले, 2 रोज झाले आली नाही तर लहान तिले येऊन राहिला. माय मला लेकराले वन वन करून राहिली, मला वन वन करून राहिली. 10-10 वाजता तरी स्वयंपाक करत नाही, उपाशी ठेवते आम्हाला, लेकराले चांगलं खेळू देत नाही. हा तिच्या लेकराच्या खेळण्याला हात लावले तर लहान डोळे वटर वटर रुपये तर मला कळत नाही काय? हा मग पोराला बॉल भरून मागतला. माय बाई हो सांगू अ my काकी पाय ना पाय ना इनो पाय ना माय बाई, हे पाय मला लेकराला बॉल भरून मागून राहिली ना. पाहिलं का अशा ही जोटे मी? हा हे पाय ना हे जानकी माय मालकानं बॉलाला हात लावला फक्त तिच्या पोराच्या, तर मग पोराला म्हणते दुकानातून बॉल आणून द्या म्हणते मला नववा. माय सांगा आता हा? लहान झालो का क- अशी आहे ना माय पाय ना. आता बाई बाई कशी आहे तू ह्या? ओ बाई बाई तुम्हाला माहित नाही काही बाई, ऐका विचारायला जगनले बाई, माय का तिला का बॉल कायले भरून मागणार आहो माय मी? कशा हो तुम्ही काही बी लावता माय बाई. हेड बाई खरं ना मला चालत जायला पुरलं असतं बाई. हो माय बाई काही खरं नाही बाई, हे बाई काही मला सुखानं जगू देत नाही बाई. आता संध्याकाळी तर माणूस आला की मलाच म्हणीन, मी आता काय म्हणू माय, काहीच नाही म्हटलं ना माय, काहीच नाही म्हटलं ना.